हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ऑल ओव्हर सुंदर लुकसाठी इयरिंगची योग्य निवड करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सध्या कानातल्यांमध्येही भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळत आहेत. सोन्याच्या कानातल्यांप्रमाणे चांदीचे कानातले घालण्याची फॅशनही महिलांमध्ये अधिक ट्रेंड करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल चांदीचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी असे earrings घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. प्रत्येक आउटफिटसोबत अशा चांदीच्या earrings स्टाईल करता येतात आणि खूपच स्मार्ट दिसतात. या चांदीच्या earringsमध्ये अशा लॉंग बाली earrings तुम्ही ट्राय करू शकता. डेली यूजसाठी अशा earrings तुम्ही निवडू शकता. अशा डिझायनर सिल्वर earringsही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. युनिक डिझाईन शेपमध्ये आणि पॅटर्नमध्ये अशा earrings तुम्हाला निवडता येतात. या चांदीच्या earringsमध्ये अशा नाजूक झुमका earringsही अवेलेबल आहेत, ज्या एथनिक लुकवर म्हणजेच पारंपरिक ड्रेसवर सुरेख दिसतात. अशा ट्रेंडी हुक earrings तुम्हाला वेस्टर्न आउटफिटवर स्टाईल करता येतील, सुंदर दिसतात. नाजूक पण तितक्याच ट्रेंडी आणि स्टायलिश आहेत. एक हजार ते तेराशेच्या रेंजमध्ये अशा earrings अवेलेबल आहेत. या चांदीच्या earringsमध्ये सध्या अशा सुई धागा डिझाईन्सही अवेलेबल आहेत. लॉंग चेन पॅटर्नमध्ये अशा earrings खूपच स्टनिंग दिसतात. जर तुम्हाला मोठे कानातले घालायला आवडत असतील तर अशा earrings डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा डाझलिंग डिझाईन्स अतिशय सुंदर आणि प्रिटी वाटतात आणि अशा earrings घातल्यावर जास्त ज्वेलरी घालण्याची देखील गरज भासत नाही. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर स्टोनवर्कच्या अशा चांदीच्या earringsही तुम्ही ट्राय करू शकता. खूपच स्टनिंग आणि ग्रेसफुल दिसतात. या चांदीच्या कानातल्यांमध्ये फॅन्सी डाझलिंग डिझाईन्सपासून स्मार्ट स्टड earrings अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये या earrings खूपच सुरेख दिसतात. या earrings प्युअर सिल्वरमध्ये बनवल्या जातात, त्यामुळे काळ्या पडत नाहीत आणि चांदीच्या earrings घालण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीराला थंडावा मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये सर्व ट्रेंडिंग आणि फॅन्सी लेटेस्ट डिझाईन मी ॲड केलेले आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझायनर साडीचा पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.